आपल्या पुराणांमध्ये सांगितलेली आहे ती अनुभवत आहे. म्हणजे हे मी सांगितलेलं जे कथानक आहे याच्यात कुठे ना कुठे काहीतरी तथ्य असेल, नसेल शंभर टक्के पण निश्चित पन्नास टक्केच्या वरच असेल. आणि कोणाच्या मनात जर शंका आली तर ती शंका नंतर त्याला सतवू नये म्हणून आधीच सांगून ठेवलं. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल सद्गुरु ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
हरी पराते.
का पालन करना, बच्चों का पालन करना, बच्चों का पालन करना. मैं अंधा हूँ बंदा आपका, मैं अंधा हूँ बंदा आपका, मैं अंधा हूँ बंदा आपका, मुझसे प्रभु दिखलाना साई, मुझसे प्रभु दिखलाना. बच्चों का पालन करना, बच्चों का पालन करना. जाना हमने जगत पसारा, जाना तुमने जगत पसारा, जाना तुमने जगत पसारा, बाकी झूठ जमाना साई, बाकी झूठ जमाना. बच्चों का पालन करना, बच्चों का पालन करना. दास गणु कहे अब क्या बोलूं, दास गणु कहे आ, आ, दास गणु कहे अब क्या बोलूं, दास गणु कहे अब क्या बोलूं, थक गई मेरी रसना साई, रहम नजर करना, बच्चों का पालन करना, बच्चों का पालन करना, बच्चों का पालन करना. विठोबा रखुमा.